मला प्राऊड फील होते की तुमच्यासारखा मला साथीदार भेटलाय, <laughs> एवढी काळजी करणारा. बस एवढंच रडू गेला आता. धरा. किती छान वातावरणात बसलोय बघा आम्ही आणि ह्यांनी गाण्याचा आनंद घेतात. होय हो. काय बघा <laughs> किती एनर्जी. खूप छान आहे इथं परिसर. खाली गार्डन आहे. काय म्हणायचं आहे? ओ का, ओ का, घार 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 घार. खूप छान वाटतंय इथे. काय माझ्यापाशी झाड. बघ, बोला.
लय आळस अंगामध्ये भरलाय माझ्या असा कुठून कुठून.
का?
काय माहिती, सकाळ सकाळी तर किती झोपेतून उठल्यावर मला झोप लागली होती.
झोपला होता की तुम्हाला मी कुठं उठवलं होतं?
पण ती झोप जाईल नाही. झोपायची लय इच्छा होती, पण किती एक अर्धा तास झोपलो असेल मला वाटतं.
काय माहिती हो. किती IT होय. निसर्गरम्य वातावरण, पुढं नदी आहे. होय, सनसेट झालाय आता जस्ट.
किती छान आहे, किती माइंड फ्रेश होत, माइंड फ्रेश किती होते.
तुमचा माइंड फ्रेश झालाय काय?
मन शांत, आत्मा शांत, मन शांत.
अहो, असं घर असल्यानं करू नका हो. एनर्जीच नाही अंगात.
एनर्जी.
एनर्जी काय म्हणायचं?
एनर्जी.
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 माझ माझ तेच ते.
आणि बोलवलं म्हणून बरं झालं का नाही तुला आणि इकडे?
तुम्हाला बोलवलंय, मला नाही. म्हणजे आपल्या दोघांना म्हणले की आम्ही तिथं खाली उभारून व्हिडिओ काढतोय. त्यांनी म्हणले जावं वरती, छान आहे गार्डन, व्हिडिओ काढा.
त्याच्यामुळे माहीत झालं.
आम्हाला वाटत म्हणजे दिसत होतं हे, पण कसं आतमध्ये यायचं हे माहित नव्हतं आम्हाला. तर असो, बाय. आणि खूप काळजी घेतेत माझे पडल्यापासनं. <laughs> हा, सगळे सेवा करतात. धरा, चला बाय. निघालं होतं तर परत झोपलेत मांडीवर. कसं करावं सांगा. होय हो, काय झालंय हो?
काय आता?
उठा उठा उठा. मला प्राऊड फील होते की तुमच्यासारखा मला साथीदार भेटलाय, <laughs> एवढी काळजी करणारा.